खूपच छान किड्स जो आहे हा लेहंगा इथे मिळतोय. तुम्ही जर याचा लुक पाहाल तर खूप ब्युटिफुल याचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो. एकदम छान सेमी स्टिच हा लेहंगा तुम्हाला इथे आहे की ज्या हिशोबाने तुम्ही इथे साईजही मेंटेन करू शकतात आणि रेडीमेड ब्लाऊज इथे देण्यात आलेला आहे. खूपच क्यूट असं आहे, लहान साईजमध्ये आहे. तुम्हाला ही वस्तू मोठ्या साईजमध्येही मिळेल. याच्यात जे इथे तुम्हाला डिफरंट कलर कॉन्ट्रास्टमध्ये कलर जो आहे ना, थ्रेडचं काम त्याला म्हणतात आणि काही फ्रील इथे तुम्हाला मिळत आहे. जर तुम्ही याची एंडिंग इथे पाहाल तर छान अशी एंडिंग आहे. आणि जर या लेहंगाचे नाव जर तुम्हाला इथे दाखवतं, तुम्ही पाहत आहेत काही ह्या नावाने ही वस्तू आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पाहिले असाल sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळ्या वस्तूंवर मी डेली व्हिडिओज बनवत असते. तर आजच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लेहंगा. आहा, लेहंगा म्हणजे किड्सचा लेहंगा. लेहंगामध्ये जी व्हरायटी आहे त्यामध्ये मी किड्सचे लेहंगे तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे हे पहा, खूप छान असं साईजची जर इथे गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला सहा वर्षाच्या बेबी गर्लपासून त्याच्यावरच्या वयाचे लेहंगे इथं मिळतील. हे पहा, छान आहे, खूपच छान काम सिल्क बेसवर हे करण्यात आलेलं आहे आणि प्लस पॉईंट म्हणजे रेडीमेड ब्लाऊज यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि जर आपण याची दुपट्ट्याची गोष्ट करू तर सेम कलरचा यामध्ये तुम्हाला दुपट्टा मिळत आहे आणि जो डायमंड नेटवर तुम्हाला इथे दिले गेले दिलेला आहे. नेक्स्ट व्हरायटी जी आपण इथे पाहत आहोत सिल्क बेसवर मध्येच आहे, पण वेगळी डिझाईन तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे आणि याची जी बॉर्डर आहे ती वेल्वेट वेल्वेट बेसवर ठेवण्यात आलेली आहे. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची जर इथे गोष्ट करू तर अनस्टिच ब्लाऊज यामध्ये देण्यात आलेला आहे टोन टू टोन कलरचं आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये इथे तुम्हाला दुपट्टाही देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर इथे प्राइसची गोष्ट करू तर तुम्हाला आमच्याकडे किड्स लेहंगामध्ये थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग रेट हो मिळेल. हो, खरंच थ्री हंड्रेड मध्ये. आणि इथे असं नाही की तुम्हाला कमी रेंजची वस्तू मिळत आहे तर त्याची क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज करण्यात आलेलं असेल, तसं काहीच नाही. तुम्ही वस्तू तीन तीनशे रुपयाची घ्या किंवा तीन हजाराची घ्या, तुम्हाला सेम टू सेम किंवा त्याही त्याहूनही चांगली क्वालिटीची इथे वस्तू मिळेल, याची तुम्हाला इथून गॅरंटी पूर्णपणे देण्यात येत असते. नेक्स्ट जो लेहंगा इथे आहे खूपच छान आहे, नेट बेसवर यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि जर त्याची इनर बॉडीची इथे गोष्ट करू तर हा जो कपडा याच्या इनर बॉडीमध्ये देण्यात आलेला आहे ना, बँगलोरी फॅब्रिक ज्याला म्हणतात, बँगलोरी सिल्क ज्याला म्हणतात, त्याचा कपडा यामध्ये वापरण्यात आलेला आहे, जो खूप छान असतो. युजली तो कपडा आहे ना ब्लाऊजमध्ये वापरण्यात येत असतो. आणि जर मित्रांनो आपण याच्या ब्लाऊज आणि दुपट्टाची गोष्ट केली तर तुम्ही पाहत आहेत फोल्डिंगमध्ये ही वस्तू आहे, पण बँगलोरी सिल्कमध्ये तुम्हाला याचा दुपट्टा द्या ब्लाऊज देण्यात आलेला आहे. डबल फॅब्रिक यामध्ये वापरण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्टचा यामध्ये दुपट्टाही ठेवण्यात आलेला आहे. जर मित्रांनो याच्या ओव्हरऑल लुकची आपण इथे गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळतो. खूपच एलिगंट याचा लुक मिळत असतो. रेंजची गोष्ट करू तर यामध्ये आमच्याकडे तीनशे रुपयापासून तर दोन हजारपर्यंतची हायेस्ट रेंजमध्ये तुम्हाला ॲट the moment तुम्हाला शंभरपेक्षाही जास्त व्हेरायटीज आमच्या इथे मिळतील. नेक्स्ट व्हेरायटी जी आहे थोडी फॅन्सी, थोडी सिम्पल, मिक्स मॅचवाली जी वस्तू ज्याला म्हणतात ती इथे मिळते. हे पहा, खूप क्यूटसा लेहंगा इथे आहे. त्याच्यामध्ये मेन म्हणजे सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे, ही हलकीशी फ्रिल जी इथे देण्यात आलेली आहे ना ती याची सेंटर ऑफ अट्रॅक्शन आपण इथे असं म्हणू शकतो. आणि जर आपण याच्या दुपट्ट्याची इथे गोष्ट केली तर कॉन्ट्रास्टमध्ये जॉर्जेट बेसवर याचा दुपट्टा इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण जर याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करूया तर खूप अशा काही अशा प्रकारचा याचा ओव्हरऑल लुक मिळतो. आणि कलर चार्ट तुम्ही इथे पाहतायत, खूप छान असा कलर चार्टही इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो नेक्स्ट जी व्हेरायटी आहे ती दाखवण्याच्या पहिले तुम्हाला इथे काही वस्तू मी सांगू इच्छित आहे आणि ती म्हणजे तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. आणि हे यामध्ये बिलकुल कंपल्सरी नाही आहे की तुम्ही लेहंगाचा व्हिडिओ पाहत आहेत म्हणजे तुम्ही ओनली लेहंगाच ऑर्डर करू शकतात. तुम्ही लेहंगाशिवाय आमच्याकडे ज्याही वस्तू आहेत म्हणजे sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळे आयटम्स आम्ही सेल करत असतो. तर तुम्ही ते आमच्याकडून परचेस करू शकता, तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा तुमचा जो ऑलरेडी बिझनेस आहे त्याला ग्रो करू शकतात. तर मित्रांनो नेक्स्ट जी व्हेरायटी मी इथे दाखवत आहे ते सांग ते दाखवण्याआधी असं म्हणजे की सिक्वेन्सची जी वस्तू आहे आजकाल खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे. म्हणजे की नॉर्मल बॉलिवूडची गोष्ट करूया, जर तुम्ही तुमच्यामध्ये फिल्मी किडा असेल, खूप सगळे मूवीज पाहायला आवडत असतील, दीपिका, करीना, कतरीनाचे तुम्ही फॅन्स असतील तर ही वस्तू तुमच्यासाठी आहे. म्हणजे की खूपच छान किड्स जो आहे हा लेहंगा इथे मिळतोय. तुम्ही जर याचा लुक पाहाल तर खूप ब्युटिफुल याचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो. एकदम छान सेमी स्टिच हा लेहंगा तुम्हाला इथे आहे की ज्या हिशोबाने तुम्ही इथे साईजही मेंटेन करू शकतात आणि रेडीमेड ब्लाऊज इथे देण्यात आलेला आहे. खूपच क्यूट असं आहे, लहान साईजमध्ये आहे. तुम्हाला ही वस्तू मोठ्या साईजमध्येही मिळेल. जर तुम्हाला त्याचा कलेक्शन पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. तर मित्रांनो व्हेरायटीची गोष्ट केली ना तर तुम्हाला इथे ॲट the moment शंभरपेक्षा जास्त व्हेरायटीज इथे मिळतील आणि सगळे व्हेरायटी दाखवणं पॉसिबल नाही आहे. तर तुम्ही हा व्हेरायटी व्हॉट्सॲपच्या थ्रू आम्हाला तुम्ही मेसेज पाठवा, आम्ही त्याचे रिप्लाय तुम्हाला देऊ. व्हॉट्सॲपवर पी डी एफद्वारा तुम्हाला आमचे कलेक्शन इथे अवेलेबल केलं जाईल आणि त्या वस्तू इथे तुम्हाला दाखवल्या जातील. तर याच्या पर्टिक्युलर लेहंगाची गोष्ट केली तर खूप छान I catching आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे, ब्लाऊजवर त्याच्यावर छान असं काम करण्यात आलेलं आहे आणि मित्रांनो, याच्या कलर चार्टची गोष्ट केली तर खूप सगळे कलर्सही यामध्ये तुम्हाला मिळतील. नेक्स्ट व्हेरायटी जी आहे रेड कलरच्या बेसवर तुम्हाला वेल्वेटचा काम यावर करण्यात आलेलं आहे, वेल्वेट बेसवर काम करण्यात आलेलं आहे. आणि नेक्स्ट जे पॅटर्न इथे दाखवत आहे, सिल्कचा जो कपडा असतो त्या सिल्क बेसवर याचं छान असं काम करण्यात आलेलं आहे. याचं जे ब्लाऊज आहे पहा खूप छान असं आहे आणि हा दुपट्टा इथे स्टिच करण्यात आलेला आहे. हा दुपट्टा तुम्ही आरामाने रिमूव्ह करू शकता, त्याचे काही इश्यू नसतो आणि कोणतीही वस्तू डॅमेजही डॅमेजमध्येही निघत नाही, म्हणजे की ए वन क्वालिटीमध्ये तुम्हाला आमच्या इथे वस्तू मिळत असतील. हे पहा, हा थोडा मोठ्या साईजचा आहे, साईजही तुम्हाला इथे डिफरंट मिळतील, कलर्स डिफरंट मिळतील, व्हेरायटीज डिफरंट मिळतील. प्रत्येक प्रकारची जी कोणती क्वेरीज असतील, इन्क्वायरीज असतील तेही इथे क्लिअर केलं जात असतं. हे पहा, वेल्वेट बेसवर छान असं काम करण्यात आलेलं आहे, थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे, गोल्डन जरीचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि ते त्याशिवाय जर आपण याच्या ब्लाऊजची इथे गोष्ट करू, खूप क्यूट असं ब्लाऊज आहे आणि त्यावरही छान असं काम करण्यात आलेलं आहे. वेल्वेटचं ब्लाऊजसोबत जर आपण याच्या दुपट्ट्याची गोष्ट केली तर कॉन्ट्रास्ट बेसवर याचा दुपट्टा आहे. आणि ओव्हरऑल लुकची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळत असतो. नेक्स्ट जे पॅटर्न आहे, ग्लिटर जरी जे असते ना, ते ग्लिटर जरीचं काम यावर करण्यात आलेलं आहे. हे पहा, छान अशी पॅकिंग पण पॅकिंगमध्ये ही वस्तू मिळत असते. कलर चार्ट याचा खूप ब्युटिफुल मिळत असतो. याच्यात जे इथे तुम्हाला डिफरंट कलर कॉन्ट्रास्टमध्ये कलर जो आहे ना, थ्रेडचं काम त्याला म्हणतात आणि काही फ्रील इथे तुम्हाला मिळत आहे. जर तुम्ही याची एंडिंग इथे पाहाल तर छान अशी एंडिंग आहे. आणि जर या लेहंगाचे नाव जर तुम्हाला इथे दाखवतं, तुम्ही पाहत आहेत काही ह्या नावाने ही वस्तू आहे. जर तुम्हाला याचा पर्टिक्युलर हा लेहंगा हवा, हवा असेल तर तुम्ही काय करू शकतात, व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो आम्हाला WhatsApp वर सेंड करा. तुम्हाला सेम वस्तू प्राईस त्याची अवेलेबल केली जाईल. आणि तुमचा हा प्रश्न हमेशा असतो की मॅडम तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राईस का नाही सांगत, तर याचं रिझन असं आहे की तुम्ही ह्या वस्तू पुढे सेल करणार आहात. तर जर मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये इथे प्राईस मेन्शन करेल तर तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्येही प्रॉब्लेम देऊ शकते, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये इथे प्राईस डिस्क्लोज नाही करत. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ किड्स लेहंगावर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.